पिंपळे गुरवमधील संत गाडगेबाबा ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने स्वच्छता अभियान राबवून संत गाडगेबाबा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आले संत गाडगेबाबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून स्वच्छता अभियानाची सुरुवात करण्यात आली त्यानंतर काशीद पार्क व बीआरटी टी रोड येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आले यावेळी मराठवाडा जनविकास संघाचे संस्थापक अध्यक्ष व छत्रपती शिवाजी महाराज वनश्री महाराष्ट्र शासन पुरस्कार यांनी सहकाऱ्यांसह स्वच्छता अभियानात सहभाग नोंदविला यावेळी पी सी एम सी पुरस्कृत स्वच्छता चॅम्पियन संघाचे अध्यक्ष श्रीकृष्ण फिरके सूर्यकांत भागवत सूर्यकांत कुरुलकर दामू राणे चांदमल सिंघवी पोपट चव्हाण दौलतराव जाधव गणेश ठाकरे शंकर टोपे विशाल कुंभार श्रीधर राऊत श्रीधर साबळे धनेश कुमार पुरोहित मोहन भोईटे दत्तात्रय पाटकर पितांबर सरोदे अशोक नवगण सुरेश दिघे अनिल भोळे शत्रुघ्न धुळे आनंदराव वानखेडे दत्तात्रय खताळ बाळासाहेब वाघ संजय पाडेकर दौलतराव जाधव आदी मान्यवर सहभागी झाले होते आज संत राज्य जयंती आहे राजेबा विदर्भातलेखी गरीब परिस्थितीमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे त्यांनी त्यांच्या आईने मात्र एवढं शिकवलं संस्कार त्यांचं अंतर निर्मूलन केलं आणि शिकण्याला आनंद कसा मिळेल हेच त्यांनी शिकवलं आता त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटल्यानंतर एक तास सुद्धा आपल्याला कमी पडेल परंतु आजच्या आपल्या या पार्क पार्कमध्ये दोन हजार थोडापर्यंत एवढा कत्तर साथ होता तुम्हाला इथून नाच दाबून जावं लागत होतं त्यावेळी आम्ही अरुण पवार आणि तारंदी भाऊ जवळकर यांना सांगितलं ही आणि त्यांच्या प्रयत्नामुळे त्यांनी मला पहिल्यांदा मला भाषण करायला सांगितलं दिली फक्त पहिले तुम्हाला लोकांना बसायला जागा पाहिजे याची मेहरबानी आहे की आज आम्ही इथे चांगलं आम्ही हा एवढा कचरा असतो अर्धात्र कचरा तो साफ झाला पाहिजे तो त्या दिवशी संच केला महापालिके लोकांनी दुसऱ्या दिवशी परत तेवढाच पडला तिसऱ्या दिवशी परत तेवढा त्यावेळी अरुण शेट्टी एक माणूस ठेवला रात्र दिवस त्याची जेवणाची खाण्याची नाश्याची व्यवस्था आम्ही करत होतो तो लघुल केल्या गेला ते बायके इथे कचरा आणून टाकत होते राहुल तिथे उभे त्यांच्या समोर कत्रा टाकत होते इतकी वैसंबी आमच्या लोकांमध्ये इतकी पसरली होती परंतु दोन हजार सोळाच्या स्वच्छता अभियानानंतर मात्र काचीत पार्कला जर स्वच्छतेच हे लागलं प्रत्येक गल्ली आम्ही ताप दिली त्या व्यक्तींनी सत्ता आता सगळ्या गल्ल्या आम्ही ताप केलेल्या तत्पर असणारे आणि सगळ्यांसाठी सगळ्यांच्या हृदयात बसलेले वृक्षमित्र त्यांना मोठा पुरस्कार महाराष्ट्र शासनात दिलेला राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेला आहे असे आमचे आदरणीय अरुण पवार साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द सांगा नमस्कार आज आपल्या आमची बाबा ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या संस्थेच्या वतीनं आपल्या अशा खंडातील एक नंबरची आणि जगातली एक नंबरची पिंपरी चिंचवड महानगरपालिका तर काय करत आहे आणि याचा सर्व श्रेय पदाधिकारी कर्मचारी यांनाच जातो आम्ही त्या समजा देवके असल समजा काय कुठला सण असेल एखाद्या महापुरुष एका दिवशी एक दिवसा करतो पण तुम्हाला हे दररोज ड्युटी जरी असलं तर आज एकवा म्हणून आपलं कर्तव्य म्हणून आणि आपला भात स्वच्छ राहिला पाहिजे म्हणून तुम्ही दररोज ड्युटी म्हणून काय असेल ना तुम्ही भात स्वच्छ करत आहात तुम्हाला ड्युटी म्हणून तर काय करू हा आपला कष्टाचा म्हणून नाही पण तुम्हाला माउंडीचा आई तुझा म्हणूनचं घरभरून आशीर्वाद मिळणार आहे तुम्हाला तुमच्या कुटुंबाला हे तुमच्या वंशाच्यापणे खान तुम्हाला आशीर्वाद मिळणार कारण तुम्ही खरं सेवेचं काम करत आहात बाकी अधिकारी पालिकेचा ते त्याच्या दिवशी असते त्या ठिकाणी बघून तो वेगळा आहे पण हे सगळे सर्व तुम्हाला जातं आज संत गांधीबाहेबांची जयंती आहे त्यांनी सर्वांना शुभेच्छा आता आमचे जे मार्गदर्शन राज्याने सांगितलेलं आहे जे तुमचा उद्देश होतं की स्वच्छता अभियान मी तुकड्यासाठी काम करतं आणि त्यांनी स्वतःपासून सुरुवात केली होती अनुषंगाने संधी लाडकी किंवा नागरिक संघ आज मी दहा वर्षाच्या पुढे पाहत आहे की युवकांना अजून असं त्यांचं काम आहे कुठलंही म्हणजे जाहिरात नाही कुठलं काम नाही विषय असा आहे बरोबर काम करायचं म्हटलं की व्हॉट्सअपला सांगावं लागतं एम एस टाकावं लागतं जे आपण काम केलं हे परिवर्तनासाठी समाजाला समाजामध्ये पोहोचलं पाहिजे तशी तर सेवा पाहायला गेलं तर मी सर्व ज्येष्ठ नागरिक आहेत माझे गुरुगुरे आहेत सर्वात मी बोलणं उचित ठरणार नाही पण सेवेचा अर्थ असा आहे म्हणजे आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते म्हणून करतात जर आपण एखादी सेवा केली एखादं दानन्म केलं तर आपण एखादी केलेली सेवा डाव्या हाताचं उजव्यानं उजव्या हाताचं डाव्यातना कळायला नाही पाहिजे त्यावेळेस ती माऊलीपर्यंत सेवा जाते पण आज परिस्थिती अशी आहे आमच्या सैन सर्व काळ झोपलेलं आहे आज कुणाशी कुणाला काय घेणं गेलं स्वच्छता अभियान असेल तुमचं रक्तदान असेल काय नाही जर फक्त व्हॉट्सअपवरती शुभेच्छा देतो ऋण व्यक्त करतो डोळ्यातून पाणी आणतो या काहीच नाही पण असे आज संत गाडगे गावा ज्येष्ठ नागरिक संघासारखे ज्यावेळेस आपल्या पार्क पार्कमध्ये पिंपरी मध्ये आमचे कर्मचारी बंधू असतील त्यावेळेस कोणी काही म्हणलं काही जरी म्हणलं कोणी काय काय असतं अनाथाची परिस्थिती आहे गव्हर्नमेंटच्या माध्यमातून असेल पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्याही आमच्यासारखे ज्येष्ठ नागरिक संघ आहेत त्यावेळेस जेव्हा चांगलं काम करतो त्यावेळेस बोलून आपण अनेक जण असतील पण आपण त्यांचा विचार न करता आपली ह्या मायभूमीची ह्या देशाची आणि आपलं कर्तव्य म्हणून आपण आज संकल्प करूया संत गाड्यांबरोबर आपल्या संघाच्या वतीनं आणि आपल्या सर्व मित्रपटांसोबत संकल्प करतो किती तुकोबरा यायच्या आणि माऊलीच्या इच्छेप्रमाणे किती पुढं जातं पाहूया तुम्हाला जेवढा सहभाग घेता येईल तेवढं घेत जाऊ आज आम्ही एक संकल्प करणार आहोत की प्रत्येक महिन्याचा शेवटचा रविवार किंवा पहिला रविवार एक ज्येष्ठ नागरिक ठरवते आम्ही पर परत पहिल्यासारखं आमचं स्वच्छ अभियान जे आहे आळंदीपासून माउली जिथे तुम्ही आहे शिर्डी मंदिर असतात गडकिल्ले असतील जिथे जिथं मोठे मंदिरं आहेत त्याच्यापासून मग आमचा स्वार्थ नाही पण परमार्थ पण होणार आहे त्या ठिकाणी आम्ही स्वच्छता देणार जाणार आहे तिथं आमची सेवा करून आम्हाला दर्शन पण मिळणार आहे तर आज आम्ही संत कार्गिरीबा ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं आज आम्ही जयंती साजरी करत आहोत आणि संत कार्डिंग बाबा जयंतीने आणि हा संकल्प करत आहोत पूर्णच आपल्या सर्वांना संत कार्डेबाबत ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं आणि त्यांच्या जयंती खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद